व्हिडिओ चालू राहू द्या. इकडे बाजूला गाय दिसली पाहिजे.
जरा लांब लांब पोर जरा लांब गाय दिसते ना. लय माणसं गोळा झाली, मी गाय दिसते पण.
मी जे काय करतोय ना ते सगळं व्यवस्थित दिसलं पाहिजे.
शूटिंग चालूच आहे.
हां, शूटिंग चालूच ठेवायचं.
नाही ते संपली आहे.
साईड ते.
हां, साईड ती नाही काल बघितले नाही बघितले हां, कसं मग आधी तुम्ही विचारलं मग म्हणणं आहे मी बघितलं.
बघितलं का? मोबाईल हलवायचा नाही, मोबाईल व्यवस्थित धरायचा. लांब सर पूर्ण दिसली पाहिजे यांनी. अशा अंतरावर उभं राहायचं. सोडा बस. ताना
चेंब्याचं कोण काल गडबड बी लय केली रे.
दिसतोय ना मी व्यवस्थित?
होय होय.
सोडा बसतो.
हां, सोडा. ये. ओके. वासराला एक महिना दीड महिना झाला असेल ना?
हां, 2 महिन्याच्या आत बाहेर जाते.
एक दीड महिना.
हां, 2 महिन्याच्या आत आहे. लबाड कशाला बोलायचं.
व्हिडिओमध्ये दिसते ना व्यवस्थित?
होय होय.
सावली वगैरे काय पड नाही.
हा. पुढं उभं राहा फक्त ऐक.
पुढे उभं राहावं लागलं रे. तसं काढतो आपल्याला.
ते असं वासरासाठी मग काय घे इकडे बाजूला घे गाय घे आणि बाजूला चल का चल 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 हां चल. काय पाय सुद्धा उचलत नाही असं उभा घे सोडा भाऊ. सोडूया सोडा. खालची सोडा. सोडते का? काय झालं?
हात कोणाचा फरक लागतोय आबा.
हां वाघमोडे पाहुणं तुम्ही लक्ष इकडे द्या, तिकडे कोणाला बोलू नका. फक्त इकडे माझ्याकडे लक्ष द्यायचं, चारी बाजून फिरायचं. मामा सरा तिथे हां सर जवळ यायचं नाही, लांब फिरायचं आणि ह्या ह्या बाजूनच फिरायचं. माझ्या मागं फिरा, मागं मागं. गाय पूर्ण मी दिसलो पाहिजे अशा अंतरावरून फिरायचं.
चमकीत.
हां तसंच करा. इकडे दिवसाच्या बाजूलाच थांबायचं मागं. हा हा.
पान पण येतो.
थांब. आता हात तिकडे तिकडे या बाजूला सोडा दिलं मात्र फिरू द्या. हे बाजूला भरायचं.
तर मंडळी नमस्कार, खिलार शेतकऱ्याच्या आणि यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनल बघितला नसेल तर आवर्जून बघायला विसरू नका. सबस्क्राईब केला नसेल तरी पण विसरू नका सबस्क्राईब करायला, कारण का आज खिलार दुनियेमध्ये ज्या काही गोष्टी आहेत तर त्या खरंच गोष्टींची सत्यता तुम्हाला दाखवण्यासाठी हा चॅनल काम करतोय मूळ स्वरूपात. म्हणजे माणसाच्या जन्माला आल्यानंतर जी गोष्ट घडवायची ती गोष्ट घडवलीच पाहिजे आणि त्या गोष्टीसाठी वेळ दिलाच पाहिजे, यासाठी हा चॅनल धडपड करतोय. आणि शेतकऱ्यांना ह्या गोष्टीची जवळ असताना जाणीव होत नाही, तर ती जाणीव म्हणजे खिलार गाय. आज आपण एक साधं उदाहरण देतो. आज परमेश्वराकडे जातो, देवळात जातो, देवाला जातो, कशासाठी जातो? तर मला सदृढ ठेव, माझी बुद्धी चांगली ठेव आणि खरंच आज मला जास्त काळ आयुष्य लाभू दे आणि माझ्या लेकरांना आयुष्य जास्त लाभू दे किंवा माझ्या आईवडिलांना आयुष्य लाभू दे. तर मंडळी याच्या पाठीमागे एक परमेश्वरानं शेतकरी वर्गामध्ये एक देव दिलेला आहे, म्हणजे ती खिलार गाय दिलेली आहे. कशी सांगतो तुम्हाला, वाडवडिलांपासून पुरावा आहे की देशी गाय दारात असल्यानंतर सगळं सुरळीत राहतं. काय राहतं? अंगणात वातावरण चांगलं राहतं, विचार चांगले राहतात. परत त्यानंतर आज घरच्या लेकरांना म्हणा किंवा मोठ्या माणसांना सुद्धा सगळ्यात दुधात दूध श्रेष्ठ म्हणजे खिलार गाईचं, जेणेकरून कासातून डायरेक्ट काढून आपण पिऊ शकतो. का पिऊ शकतो? तर ते लायकीच आहे, ते टिकवण्याच्या लायकीच आहे. म्हणजे हे परमेश्वराचं रूप आहे. म्हणजे ज्याच्या दारात परमेश्वराचं रूप आहे त्यानं कधी विसरू नका. किंवा आज जर त्याची सेवा केली तर तुम्हाला कोणत्या मंदिरात, कोणत्या देवळात, कोणत्या देवाला वेळ खर्च कष्ट वाया घालवायची गरज नाही. देवानं स्वतः दिलेला आहे, देवाच्या स्वरूपात ते आपल्या अंगणात आलेलं आहे मंडळी. तर आज तुम्ही जी पैशाच्या पाठीमागे जो व्यवसाय करता त्या व्यवसायातून कोणतीही गोष्ट तुम्ही घेऊ शकत नाही, खाऊ शकत नाही, शरीराला लावू शकत नाही. उदाहरणार्थ विदेशी गाईचं जे संगोपन करताय तर त्या गाईचं संगोपन केल्यानंतर मला कोणी उदाहरण दाखवून द्यायचं, कोणी उदाहरण काढून दाखवायचं की काशेतून दूध काढले आणि डायरेक्ट आपण लेकराला पाजले किंवा आपण पिले, किंवा त्यानंतर त्या शेणाची, त्या लघवीची किंवा तिच्या शरीराची जी काय आपल्या आयुष्याला चव लागते ती चव खरंच आहे का? ही शहानिशा करून कोणीही बोलवायचं मला रात्री 12 तर 12ला यायला मी तयार आहे. कधीही 12 महिने 24 तास मला फक्त शहानिशा करायला आम्ही हे वापरतो आणि ह्याची चव तुमच्या देशी गाईपेक्षा जास्त आहे हे सांगण्यासाठी मला कधी बोलवायचा, मी त्याच्यासाठी एनी टाईम यायला तयार आहे. कारण का मी प्रत्येक शेतकऱ्याला जागृत करण्यासाठी वेळ दिलाय सध्या, अजून वेळ निघून गेलेली नाही, त्यामुळं सावध राहावा. आज चॅनलचा सर्वे करत असताना किंवा खिलारचा सर्वे करत असताना किंवा व्यक्तिमत्वाचा सर्वे करत असताना किंवा प्रत्येक शेतकऱ्याचा सर्वे करत असताना एक गोष्ट दिसून आलेली आहे की अभ्यासाची उणीव.
अभ्यासाची जाणीव, मार्गदर्शन करता. एका शब्दात सांगायचं झालं तर प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाला एक गुरु पाहिजेच. तो गुरु कमी असल्यामुळं आज हा अभाव आहे. शेती पिकत नाही, कारण का उत्पन्न निघत नाही, पाणी नाही, म्हणजे माणूस हा आळशी होत चाललेला आहे आणि प्रत्येक गोष्टीला नावं ठेवत जातोय. निसर्गामध्ये निसर्ग काम वेळेवर करतोय, फक्त माणूस वेळेवर काम करायला चुकलाय. त्याच्यामुळं प्रत्येकाच्या आयुष्यात चवीची गोष्ट परवडत नाही, हा शिक्कामोर्तब झालेला आहे. तर तो शिक्कामोर्तब हा खोडून काढण्यासाठी खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल काम करतोय. हे बारकाईनं जातीनं लक्ष दिल्यावर तुम्हाला समजेल की मी स्वतः प्रत्येक गोष्टीची खात्री करतो. मला कोणी सांगितलं तर विश्वास बसत नाही, कोणी बोलवलं तरी विश्वास बसत नाही. ज्या वेळेला ज्या दिवशी मी स्वतः ती गोष्ट घडवायचा प्रयत्न करेल त्या दिवशी मी सिद्धता तुमच्यासमोर मांडतो. ही आज एका शेतकऱ्याची खिल्लार गाय होती आणि ती खिल्लार गाई मला सांगत होती की दूध काढू देते, फक्त पुढं धरावं लागते किंवा गाई मारते किंवा अंगावर येते. तर त्यातला कोणताही गुणधर्म गायीमध्ये नाही. अतिशय देवरूपी परमेश्वररूपी खिल्लार गाई या ठिकाणी आहे. ज्या शेतकऱ्याच्या दारात अशा स्वरूपाची गाय आहे, कारण का मी आज अनोळखी त्या गाईला, त्या गाईला लहानपणापासून मी कधीच हात लावलेला नाही, त्या गाईची धार मी कधीच काढलेली नाही. आज पहिली वेळ आहे त्या गाईची धार काढण्याची वेळ आणि स्वतः मी त्या गाईचं दूध काढून पिलंय, तिचा स्वभाव चेक केला. कारण का शेवटी खिलार आहे म्हटल्यानंतर तापड स्वभाव हा तिच्या रक्तात असलाच पाहिजे आणि तिने दाखवलाच पाहिजे. मात्र आज तुमचा संपर्क झाल्यानंतर त्या गायीच्या सोबत तिचा स्वभाव किती शांत होतो हे मला प्रदर्शित करून आज दाखवायचं होतं. ते आज मला जे घडवायचं होतं मी घडवलं. त्यानंतर आज तुम्ही तुमची वेळ घालवू नका. प्रत्येकानं ज्याच्या दारात अशा गायी आहेत त्या गायीला कसं सांभाळायचं, वाढ करायची, त्यानंतर खिलारचा अभ्यास या खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून करा. जे ज्याला जमलं नाही ते करायचा खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल प्रयत्न करत आहे. आणि जो कोणी अनुभव घेईल, जो कोणी ह्या गोष्टी अंमलात आणल, आज त्याचा इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचा इतिहास घडवून दिल्याशिवाय राहणार नाही. हा राज मळगे या खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल मालकाचा शब्द आहे. तर मंडळी, आज खरंच वेळ अजून गेलेली नाही आणि ज्याला पाहिजे खरंच ज्यांच्याकडे संकट आहे किंवा अडचण आहे त्या आणि अशा गायी विक्रीस काढलेल्या आहेत शेतकऱ्यांनी, तर त्या गायी जर कानावर आल्या तर आजच आणि आत्ताच तात्काळ या तत्वावरती त्या गोष्टीची शहानिशा करून ती गोष्ट तुम्ही स्वीकार करू शकता. आज वास्तव प्रत्येक व्हिडिओमध्ये या चॅनलमध्ये ज्या शेतकऱ्याच्या घरी त्या गायीचा स्वभाव मला नोंद करा येतो, तो गायीचा स्वभाव नोंद करतोय आणि गाय मारते, भुजते, लात मारते, उचलते हा शब्द खोडून काढण्यासाठी मी स्वतः धडपडतो. कारण लात मारली तर मला मारू द्या, शिंग मारलं तर मला मारू द्या, अंगावर आली तर माझ्या अंगावर येऊ द्या. म्हणून मी एक धाडशी वृत्तीनं, अभ्यास वृत्तीनं आज त्या गायीचा स्वभाव तुमच्यासमोर मांडायचा मी आटोकाट प्रयत्न करत आहे आणि तो प्रयत्न आपल्या फायद्याचा आहे. हा त्या गोष्टीला भेटल्यानंतर समजून येईल. आता एक साधं उदाहरण देतो. ही गाई जरी कोणी काय सांगितलं तुम्हाला मारते, कोणतीही खिलार गाय अंगावर येते, भुजते, लात मारते, दूध काढू देत नाही, दूध एवढंच निघतं तेवढंच निघतं, का निघत नाही दूध हे तुम्हाला सांगतो.
आज आपल्याला भूक लागल्यानंतर आपण पाहिजे ते हाताने खातो. त्या बिचारीला भूक लागल्यानंतर आज तिच्या पोटात जे घालायचं त्यानं मागायला येते का? त्याला नाही येत मागायला. तर तिला देणं गरजेचं आहे. प्रत्येक शेतकरी, प्रत्येक माणूस परिस्थितीनुसार चारत असतो, त्यामुळे परिस्थितीनुसारच तिच्या काशात दूध येतं. तर अशी काही दुर्मिळ आहे जी मी आज चेकिंग केली, ज्या गाईचा अभ्यास केला, एकदम काशेला मऊ, दूध एकदम चविष्ट, स्वभाव देवासारखा, गरीब परमेश्वरासारखा आणि त्यानंतर शरीर मध्यम आकाराचं, म्हणजे या गाईला चारा जास्त लागणार नाही. आणि ह्या सर्व गोष्टी एकत्रित एका ठिकाणीच भेटतात, त्या म्हणजे फक्त शेतकरी वर्गामध्ये. आज तुम्ही साधं उदाहरण रोख बाय ठोक देतो. जर्शीला तुम्ही किती चारा, किती प्रमाणात चारा आणि तेवढ्या प्रमाणात जे काही मिळतंय त्याचा एक थेंब सुद्धा तुमच्या आयुष्याला कामाचा नाही. जातीने विचार केल्यावर समजेल की जर्शीला आपण अफाट पाणी पाजतो, अफाट चारा चारतो, अफाट कष्ट करतो, अफाट लेकर बाळ राबवतो, मात्र त्याचा एक थेंब सुद्धा, एक कण सुद्धा आपल्या शरीराला लावून घेत नाही. मात्र देशी गाय आज एका शेळीच्या चाऱ्यामध्ये शरीर असताना किंवा मध्यम आकाराचं शरीर असताना, तिला चारा पाणी मध्यम लागत असताना आणि कासला मऊ आणि दुधाला चविष्ट जर असेल तर ही गोष्ट ज्या शेतकऱ्याच्या नशिबात आहे तो शेतकरी खरंच भाग्यवान आहे. फक्त अभ्यास करणं आणि जातीने खिल्लार शेतकरी यूट्यूब चॅनलकडे बारकाईने लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. तर या व्हिडिओमध्ये हा जो काही संदेश दिला आहे हा संदेश आयुष्यात पूर्ण उरण्यासारखा संदेश आहे आणि पुढच्या पिढीला सुद्धा हा मार्गदर्शन करता म्हणून संदेश तुम्ही वापरू शकता किंवा हे व्हिडिओ पुढच्या पिढीला सुद्धा तुम्ही एक गुरु म्हणून वापरू शकता. कारण का अशा व्हिडिओ करायला मला नशीब लागतं आणि ते नशीब माझ्या भागात आहे. जिथं जिथं नशीब आजमावता येतं ते नशीब मी तुम्हाला आजमावून प्रत्येकाला मी मांडायचा प्रयत्न करतोय. आणि आज वेळात वेळ काढून माननीय संजय वाघमोडे, मेटकरवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी रोडच्या कडेला गाई आहे आणि ह्या गाईचं मला चित्रीकरण केलं. कारण का पाठीमागे एकदा तुम्हाला दाखवलं होतं की 7 ते 8 लिटर, 10 लिटर दुधाची गाय म्हणजे याच्यामध्ये पाटकळ या गावामध्ये तुम्हाला चित्रीकरण दाखवलं होतं. तर त्याच गावामध्ये अशा प्रकारची अजून एक गाय सापडलेली आहे मला, म्हणून मला जगापुढं मांडावीशी वाटते. आणि प्रत्येकानं लाभ घ्यायला विसरू नका अनुभवाचा, गोष्टीचा, व्यक्तीचा, गायीचा, स्वभावाचा आणि आपल्याला काय करायचं आहे काय नाही हे आजच आणि आत्ताच तात्काळ खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्यानंतर तुमच्या आयुष्यातला वेळ खर्च वाचल्याशिवाय राहणार नाही आणि गुरु तात्काळ करून घ्या. धन्यवाद मंडळी.